हा बस बस बस, बेस्ट जमलं. आणि पुरुष मंडळ विनंती माझी, इकडे या बरं तुम्ही. उठा, जेवढे पुरुष आहेत तेवढे ह्या साईडला या. म्हणजे तिथं मायला सगळ्या बसल्या येणार आहे तशा. बसा रे भाऊ सगळे इकडं.
पुंडलिकावर हरिटल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत बाळूमामा महाराज की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. नाम कीर्ती विरक्ती भक्ती यही तीन पापे पेनावस्ती, चौथेपणे रघुपती निज प्राप्ती भेटले.
निज प्राप्ती भेटले. या ठिकाणी नागोबा जरा थोड्या वेगळ्या भाषेत बोलायला सुरुवात केली. ऐसे माझ्या नाम घोष नाहीसे करीशी विश्वाचे दुःख हात. हे असं सगळं जे नाम स्मरण केलं तर या नामापासून पाप नाहीसे होतं. आणि पाप नाहीसे करावं लागल, करायचं ठरलं नामाचं ध्यान करावं लागल. बरं, नाम घ्यायचं असेल तर कुणाचं घ्यावं लागल? हे जे जगाचे प्रक्रम आहेत या जगामध्ये भरून जे उरलेले आहेत ह्यांचं नाम स्मरण घ्यावं लागल. हे असे साधक लोक एकत्रित आले आणि समाधी योगामधून अभ्यास केला आणि चौथा असणारा प्रकार, कुठला बी जरी देवदेव करायचा असेल, कुठला बी भक्ती करायची असेल, लगेच आपला तूप घाललं की रूप येत नाही तर त्याला काहीतरी कालावधी जात असतो. तसे असणार या ठिकाणी काय चार दिवस असणारा जसं लागतात कार्यक्रमाला कुठल्या बी तसे हे असताना सगळे भक्तीचा मार्ग करून चौथ्या म्हणजे विळाचा चौथा प्रहार असतो, त्या प्रहारामध्ये असणारा भक्ती प्राप्त होते. त्या ठिकाणी असणारा हे वराड येऊन पोहोचलेला आहे. या ठिकाणी जीवाच्या वाडीचे महाराज भास्कर बापू आलेले आहेत, गिरी महाराज आलेले आहेत. असे शुद्ध मंडळी असणाऱ्या या ठिकाणी येऊन आपल्या कार्यक्रमाचे असणाऱ्या म्हणजे मंडळीतल्या आणि भागवत महाराजांनी या संस्थानावर जे रामायण ठेवलं ह्याची शोभा वाढवण्याचे आज आलेले आहेत. ते म्हणून बाळूमामा तर्फे असणाऱ्या त्यांना असणार आपण कुठे कुठे आशीर्वाद देऊ.
आहा सोंगो हंगती त्याची ती पेना दिनवस्ती, ते तवरी त्याची स्थिती त्याशी राम निश्चिती भेटले.
राम निश्चिती भेटले.
भेटले.
कशामुळे राम निश्चिती भेटतात?
ध्यान जर सारखं केलं तर ध्यानानं ज्ञान वाढतं, ज्ञानानं वैराग्य प्राप्त होतं, वैराग्यानं भक्तीकडे माणूस असणार एका एका टप्प्या टप्प्यानं जात असतो. डायरेक्ट लगेच लगेच जाऊ शकत नाही. म्हणून हे असणारे जसे मुकामात पडलेले आहेत ते भक्तीचे मार्ग सांगितलेले आहेत, तसे असणार आहे वराड सगळे असणाऱ्या त्या ठिकाणी हे टप्प्या टप्प्याने असणारा देवा पस्तोर पोहोचण्याच्या म्हणजे मिथिला नगरीच्या जवळपास आले म्हणतात.
दृष्ट दृश्य दर्शन स्थिती याती पेनाती नवस्ती तिही क्रोमनिया चौथी राम निश्चिती भेटले.
राम निश्चिती भेटले. ध्यान ध्याता आणि ज्ञान नेता या ठिकाणी त्रिपुटी सांगितलेले. जो अखंड नाम घेतो, जागृती, सपनी आणि सुसुप्ती या तिन्ही योगामध्ये जो अखंड नाम स्मरण करणारा तो माणूस असतो आणि तो साधक असतो आणि त्याच साधकाला देवाची प्राप्ती होती. पण या तिन्ही ह्याच्यामध्ये म्हणजे झोपलं आणि सपन जर पडलं तर देवाच्या नामातच पडावा. पण आपल्याला सपन कसं पडतं? येळभर काम केलेलं पडतं. मग देवाची प्राप्ती कशी होणार आहे? होणार नाही. म्हणून असे जे सगळे साधक आहेत हे सगळे वराडी लोक आलेले आहेत आणि आणि नाथबाबाने हे आपण सुद्धा जे सगळे सुरते मंडळी आहेत, वाचक सूचक आहेत, हे सगळ्याला सांगतात की सगळं कार्यभाग असेल तर जोपर्यंत कथा ऐकायला वाटला तोपर्यंत तरी परपंचाचं ध्यान मनामध्ये ठेवू नका, तरच असणार आपण देवाच्या प्राप्तीपर्यंत पोहोचू शकतो, नाही तर अजिबात पोहोचू शकत नाही. कारण किती जरी लौकिक परमार्थ करण्याला, लोक चांगलं मानण्यासाठी परमार्थ करण्याला ते वेगळं आणि मनातून देवासाठी प्रेम करण्याला ते वेगळं. आणि जर मनातलं प्रेम फक्त ते देवाला आवडत असतं, वर वर असणार तीन गदा जरी लावले तरी उपयोग होत नसतो. अशा अवस्था असणाऱ्या त्या ठिकाणी चालवतात.
विदेह नगरी विदेह गती राम राहिले समस्थिती ते तवरी जेथे वस्ती राम निश्चित भेटे.
राम निश्चित भेटले विदेही, जो माणूस देहामध्ये या पण नसल्यासारखा आहे, कारण त्याला परपंचात कधी काय घेणं देणं नाही, फक्त दिसत ते काम करायचं, पण परपंचात असून परपंचात नसल्यासारखा जो माणूस आहे त्याला विधेयी म्हणतात. नाथ तुकाराम महाराजांनी सांगितलं, काही धार्मिक स्त्रिया असतात, सकाळी उठतात आणि आपल्याला चिमण्याला तांदूळ टाकतात, मग त्या चिमण्या येतात, तांदूळ खाऊन टाकतात आणि उडून आपल्या मार्गात.